हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आपला खूप छान असा मी तुम्हाला सांगणार आहे आणि खूप छान माहिती देणार आहे. तो व्हिडिओ संपूर्ण बघा. आपल्या चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा आणि लवकरात लवकर आपला स्वामी परिवार खूप मोठा होऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज गुरुपुष्य अमृत आहे. ज्या कुणी माझ्या ताईंनी मागच्या वेळेस सेवा केली नसेल किंवा ज्यांना जमली नसेल त्यांनी आवर्जून करा. 12 फुलवातीची सेवा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. आणि हो, एक सांगेन व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर जो मी तांदूळाच्या डब्यातील उपाय सांगितला आहे तोही उपाय खूप पॉवरफुल आहे. माझ्या मित्रमैत्रिणींनो सर्वांनी बघा आणि तोही उपाय अवश्य करा. मी तोही उपाय स्वतः केलेला आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर केला आहे मी. असे बरेच उपाय आहेत आपल्या व्हिडिओ चॅनलवरती, तर ते व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा आणि त्यातील उपाय तुम्ही नक्की करा. आणि जो तांदूळाचा उपाय आहे तो उद्या नक्की करा, ज्यांना जमलं नसेल त्यांनी. मागच्या गुरुवारीच बहुतेक मी तो व्हिडिओ टाकलेला आहे, तर चॅनलवरती तुम्ही जाऊन बघा. तांदूळाच्या डब्यात ठेवा आहे त्याचं तुम्हाला लगेच सापडेल, जास्त काही हे नाही, शोधावं लागणार नाही तुम्हाला. तो व्हिडिओ अवश्य पहा आणि तो उपाय उद्या खरोखर करा, खरोखर त्याचे खूप रिझल्ट आहे, एवढंच सांगेन माझ्या परिवाराला. आणि उपाय हे करत चला आणि देवभक्तीही करत चला, आपोआपच आपल्या आयुष्यामध्ये थोडा वेळ लागतो पण सुधारणा होत चालतात, असा माझा तरी स्वतःचा अनुभव आहे. आणि हो, आपल्याला कष्टही करायचेच आहेत, पण कष्टाला कुठेतरी आपल्याला जोड लागतेच. आपण म्हणतो दवा आणि दुवा, तशा प्रकारे दोन्ही उपायांची किंवा भक्तींची आपल्याला साथ हवी असते, म्हणून आपण उपाय हे करत असतो आणि खरोखर उपायाचा फायदा होतो हा माझा तर विश्वास आहे. आता ज्यांचा आहे त्यांनी करा आणि ज्यांचा नसेल त्यांनी सोडून द्या, काही हरकत नाही. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आजचा व्हिडिओ आपला असा आहे की उंबऱ्यावर आपल्याला आपण हळदीचं पाणी शिंपडण्याचे असे काही चमत्कारिक फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. आता पाणी शिंपडतात पण बहुतेक 90% लोकांना हे माहीत नाही की याने काय होतं आणि कशामुळे आपल्याला हे शिंपडायचं असतं म्हणून. तर तीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आजचा व्हिडिओही संपूर्ण बघा आणि तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
आपल्या उंबऱ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने आपल्याला नेहमी सकारात्मक ऊर्जा जाणवत असते. आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा अजिबात प्रवेश करत नाही. हळदीचं पाणी शिंपडल्याने आपल्याला एक प्रसन्नता वाटते. आणि गुरुवारी किंवा शुक्रवारी आवर्जून आपण जेव्हा बाहेर अंगणामध्ये सडा शिंपतो सकाळी, तर तेव्हा तुम्हाला पाण्यामध्ये एक चमचाभर हळद घालून आपल्या अंगणामध्ये सुद्धा आपल्याला सडा टाकायचा आहे गुरुवारी आणि शुक्रवारी. आणि हे 2 दिवस तर तुम्हाला टाकायचा म्हणजे टाकायचाच आहे, कारण हळद ही खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. आपला नेहमी उंबरा हा लाकडी असो किंवा मार्बलचा असो, आपल्या उंबऱ्यावर आपल्याला हळदीचं पाणी शिंपडल्यानं आपल्या घरावर राहूचे दुष्परिणाम होत नाही. आणि मी सांगत असते व्हिडिओमध्ये की हळदीचं लेपन आपल्या उंबऱ्याला करायचं आहे, तर तशा प्रकारे करत जावा तुम्ही. माझ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुम्हाला मी सांगणार आहे की घराच्या उंबऱ्यावर हळदीचे जे आपण पाणी शिंपडल्याने अनेकदा पाहिलं असेल की असं का केलं जातं, तर तुम्ही याचा विचार खरोखर कधी केला आहे का? हे असं करून आपल्याला खरंच फायदा होईल का? तसं तर वास्तविक पाहता की ज्योतिषशास्त्रात घरातील मसाल्यांचा संबंध थेट आपल्या ग्रहाशी जोडण्यात आलेला आहे. आणि आपण जे काही देवपूजेमध्ये पूजेमध्ये मसाले सुद्धा वापरले जातात. आणि एक सांगेन, जे आपले घरातील मसाले आहे, तमालपत्र, तेजपत्र, लवंग, काळी मिरी याचे उपाय आहेत, परंतु अजूनही मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, तर तेही तुम्हाला लवकरच भेटतील पाहायला, ऐकायला. खरोखर खूप रिझल्ट देणारे आहे आणि खूप फायदा देणारे आहे. परंतु मला जसं होईल तसं मी तुमच्यासोबत सगळे व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि खरोखर मीही अभ्यास करतच असते आणि करूनच तुम्हाला काही न काही माहिती देत असते, कारण बिना याचं तुम्हालाही माहिती देणं मला जर त्याचा फायदा नाही झाला तर मी तुम्हाला कसा देणार आहे. फायदा तो आपल्याला फायदा व्हायला थोडा वेळ लागतो, म्हणून तुम्हाला व्हिडिओ जरा लेट येतात आपले, कारण मी आधी स्वतः करून बघते आणि मला त्याचा काही ना काही फरक जाणवला तरच तुमच्यासोबत ते मी शेअर करत. मसालेसुद्धा वापरले जातात. यापैकी एक आहे की आयुर्वेद म्हणून आपण हळद ही खूप महत्त्वाची व फायदेशीर आहे. ज्योतिषशास्त्रातही तिचे बरेच काही गुणधर्म देखील आपल्याला सांगितले गेले आहे. हळदीचे पाणी हे खूप चमत्कारिक पाणी आहे. आपण जे हळदीच्या पाण्याचा उपाय केल्यानं आपल्या घरातील विविध अडचणी किंवा संकट किंवा दुःख दारिद्र्य दूर होतात. घरांच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडण्याचे असे काही खूप सारे फायदे सांगितलेले आहे. तर त्याचे फायदे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. हळद ही अतिशय खूप पवित्र मानली गेली आहे, म्हणूनच आपण आपल्या घराच्या उंबऱ्यावर हळदीचं पाणी शिंपडतो, उंबऱ्यावर हळदीचं लेपन सुद्धा करतो. हळदीचं पाणी शिंपडल्यानं सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येत असते आणि आपल्याला पॉझिटिव्हिटी सुद्धा खूप मिळते. आपल्या घरात सुख शांती सुद्धा आपल्याला लाभते. आता देवपूजेतही आपण हळदीचा वापर करत असतो. हळदीला खूप प्राधान्य दिलं गेलं आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने त्यातील जी नकारात्मक ऊर्जा असते ती आपोआपच निघून जाते आणि आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला जाणवायला सुरुवात होते आणि खरोखर आपल्याला खूप पॉझिटिव्ह वाटतं. हे आपण जे छोटे छोटे उपाय करतो तेव्हा आपल्याला खूप आपल्या घरामध्ये सुद्धा आपण जेव्हा देवपूजा करतो, धूपदीप लावतो तेव्हा आपल्याला असं एकदम प्रसन्न वाटते. आणि तुम्ही एखाद्या वेळेस आपल्या आता जास्त कशाला आपल्या घरामध्ये जर दुसरं कोणी नसेल आणि आपण त्या आपल्या प्रेयरच्या 4-5 दिवस जर पूजा नाही केली तर बघा आपल्याला आपलं घरच कसं असं भकास वाटते, आपल्याला करमत नाही, आपण घरामध्ये फ्रेश राहत नाही. त्यासाठी आपल्याला हे असे छोटे छोटे उपाय करायचे असतात. आणि आपण जरी कुठेतरी काहीतरी करत असतो तेव्हा आपण म्हणतो की आपण सगळ्याशी चांगलं वागतो तेव्हा आपल्यासोबतही सर्व चांगलेच वागत असते. पण खरं एक सांगू का, कुठेतरी आपण जरी चांगलो असलो तरी आपल्याशी कुणाच्या तरी आपल्याला कोणी कितीही गोड बोलत असेल किंवा कितीही काही करत असेल तेव्हा त्यांच्याही मनात आपल्याविषयी कुठेतरी काहीतरी एक वाईट भावना येतातच, एखादा वाईट विचार येतोच, आपल्याला नजर लागतच असते. त्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आणि हे छोटे छोटे उपाय आपल्याला करायचे असतात. त्यामुळे आपल्यावर काही जर कोणते विघ्न असतात किंवा संकटे असतात ते टळून जातात.
त्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टींचं व नियमांचं किंवा मी ज्या टिप्स देते तुम्हाला त्याचंही तुम्ही जरूर त्या टिप्स तुम्ही फॉलो करत जा आणि तुमच्या आयुष्यामध्ये खरोखर बदल होतात की नाही ते तुम्ही अनुभवून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तो ग्रहांचा केंद्रबिंदू मानला जातो. म्हणूनच मानले जाते की उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्यानं घरातील वास्तुदोष आणि ग्रहदोष दूर निघून जात असतात. आता ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या घराचा उंबरठा राहूशी संबंधित असतो, म्हणूनच आपल्या उंबऱ्यावर नेहमी हळदीचं पाणी शिंपडत राहावं किंवा शिंपडावं. किमान तुम्हाला गुरुवारी तरी आणि शुक्रवारी तरी शिंपडायचं आहे. तुम्हाला जसं जसं होईल तसं तुम्ही उपाय करत चला. आपल्या घरावर राहूचे दुष्परिणाम आपल्या घरात होत नाही आणि आपल्या घरात नेहमी सुख समृद्धी वृद्धी होत असते आणि आपल्या घरात कायम माता लक्ष्मी देखील वास करत असते. आपल्या दरवाजाच्या वरती आपण घर बांधतो तेव्हा आपल्या दरवाजाच्या वरती आपण गणपती बाप्पांचा फोटो लावतो आणि गणपती बाप्पांचे पुत्र शुभ लाभ स्थापित केलेले असतात. म्हणजे आपण लावतो की नाही, ती नेम प्लेट असते शुभ लाभ, तर ते गणपतीचे पुत्र म्हणून आपण लावत असतो. त्यामुळे उंबरठ्यावर आपण जे हळदीचं पाणी शिंपडतो त्यामुळे आपल्या घरात सर्व सर्व शुभ कार्य होत राहतात. असं म्हटलं जातं की आपण दररोज न चुकता आपल्या उंबऱ्याजवळ स्वस्तिक काढायचं आणि त्याच्यावर आपल्याला हळदीचं पाणी थोडंसं असं शिंपडायचं. शिंपलं तर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि अन्नपूर्णा माता आपल्यावर प्रसन्न राहतात व आपल्या घरात नेहमी देवींचा वास राहतो. माता लक्ष्मी कायम आपल्या घरी नारायणासोबत वास करत राहते. ज्योतिषशास्त्रानुसार मी तुम्हाला सांगणार आहे की अगोदर हळदीच्या पाण्यात तुम्हाला आता हा एक उपायच आहे. आता आपण जेव्हा पाणी शिंपडत असतो तर शक्यतो गुरुवारी किंवा शुक्रवारीच या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता ज्योतिषशास्त्रानुसार मी तुम्हाला सांगणार आहे की अगोदर हळदीच्या पाण्यात तुम्हाला 1 रुपयाचं नाणं किंवा 5 रुपयाचं नाणं, 10 रुपयाचं नाणं किंवा 20 रुपयाचं नाणंही आता आलेलं आहे. तर तुम्ही या नाण्यापैकी एक नाणं कोणतंही घेऊ शकता आणि ते नाणं तुम्हाला हळदीच्या पाण्यामध्ये भिजवायचं आहे आणि तो शिक्का त्यामध्ये बुडवूनच घ्यायचा किंवा भिजवून घ्यायचा आणि ते पाणी आपण जे स्वस्तिक काढतो त्यावर शिंपडायचं आणि ते आपण जे सिक्का आहे हळदीच्या पाण्यामध्ये भिजवलेला डुबवलेला, तर ते नाणं तुम्हाला देवघरात ठेवायचं आहे. तुमच्या खरोखर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पैशाची कधीच चणचण भासणार नाही या उपायामुळे, किंवा कमीत कमी किंवा कधी कमीसुद्धा पडणार नाही. कमीत कमी 1 रुपयाचं नाणं तरी तुम्ही घेऊ शकता आणि ते नाणं तुम्हाला केव्हाही खर्च करायचं नाही, ते आपल्या देवघरामध्ये तुम्हाला पूजायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.